आमच्या नादी लागू नका, वायफळ बडबड करू नका. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचा काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर निशाणा. जालन्याच्या टॅक्सवाढीला ज्यांच्याकडे 10 वर्ष नगरपालिका होती तेच जबाबदार आहेत, खोतकर यांचा गोरंट्याल यांच्यावर हल्लाबोल. काही दिवसात फार मोठा भ्रष्टाचार जनतेसमोर येईल, गोरंट्याल यांना उद्देशून खोतकर यांचं वक्तव्य. आमच्या नादी लागू नका, वायफळ बडबड करू नका, असं म्हणत शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधलाय. जालन्याच्या टॅक्सवाढीला ज्यांच्याकडे 10 वर्ष नगरपालिका होती तेच जबाबदार आहेत, असं म्हणत खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर हल्ला चढवलाय. काही दिवसात फार मोठा भ्रष्टाचार जनतेसमोर येईल, असं देखील खोतकर यांनी गोरंट्याल यांना उद्देशून म्हटलंय.
अरे
तेवढंच एक.
अरे तो काय भूकंप करणार आहे, भूकंप करणार आहे. अरे भूकंप तर मी करील आता. नगरपालिकेचा जे झाला ना साळसूदपणाचा अवांतर, त्या ठिकाणी 5 वर्ष नगरपालिकेमध्ये काय लुटलं, याचा किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, हे मी काही दिवसामध्येच या ठिकाणी उघड करणार आहे. तुम्हाला पडदा होईल थोडी होईल, सांभाळा. बडबड वायफळ बडबड करू नका. नादी लागायचे नाही आमचे.
जालना शहरामध्ये नागरिकांच्या तक्रारी येत आहे समोर की पाणी नाही, कचऱ्याच्या समस्या आहे. याला जबाबदार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
आणि बघा, ज्यांच्याकडे 10 वर्ष महानगरपालिका नगरपालिका होती त्यांनी काय दिवे लावले, ते जबाबदारी त्यांना, ते जबाबदार आहेत. टॅक्स भरमसाठ वाढवून ठेवला. यांची बायको होती ना नगराध्यक्ष, त्या काळामध्ये टॅक्स वाढला हा, त्यांचा टॅक्स वाढला हा, त्यांनी टॅक्स वाढवला. आणि पुन्हा म्हणायचं की टॅक्सला आम्ही जबाबदार आहे. अरे तुमची बायको होती ना नगराध्यक्ष, म्हणजे बायकोच्या काळात तर हा नगराध्यक्ष इतका जुलमी टॅक्स वाढलेला लोकांवरती. आम्ही या संदर्भामध्ये निश्चितपणे विचार करू आणि सावधान मी सांगतोय की फार मोठा भ्रष्टाचार तुमच्या समोर येणार आहे काही दिवसात.